जनसंपर्क कार्यालयाच उद्घाटन संपूर्ण झालं असं मी जाहीर करतो म्हणजे एवढ्या रात्री सुद्धा आपण सगळेजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपले आभार मानतो आमच्या लाडक्या बहिणी आहेत लाडके भाऊ आहे बना भी है लाडले भाई भी है सभी लोगों का राजू पेडणेकर यांच्यावर असलेला प्रेम या, असले या ठिकाणी आपण दाखवलेला आहे त्याबद्दल देखील मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो सर्व जाती पाती के लोग है या सभी मजहब के लोग हैं हिंदू भी है मुसलमान भी है सभी लोग हैं ये सभी लोगों का मैं तहे दिल से स्वागत करता हूँ आप सभी लोगों को बहुत बहुत धन्यवाद भी देता हूँ आता मगाची भगवा झेंडा इतना फटको लेला है आसान भगवा झेंडा मुंबई महापालिकेवर भगवा फडकवायचा आहे आणि म्हणून गेल्या अडीच वर्षामध्ये महायुतीने केलेलं काम या ठिकाणी आपल्या समोर आहे आणि म्हणून काम करणाऱ्या लोकांच्या माग मुंबईकर या ठिकाणी खंबीरपणे उभा राहतो की बाकी जास्त भाषण आता करणार नाही परंतु मी एवढं सांगेन की मुंबईचा विकास करायचा आमचा अजेंडा फक्त डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट मुंबईचे रस्ते असतील पाणी असेल मूलभूत सुविधा असतील हे देण्याचं काम या ठिकाणी आम्ही महायुती सरकारने केलेलं आहे आणि म्हणून आज मी आपल्याला धन्यवाद यासाठी देईन की झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या लाडक्या बहिणींनी लाडक्या भावांनी सगळ्यांनी लँडस्लाईड विक्री या ठिकाणी महायुतीला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिलेली आहे असंच यश या येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला द्यायची आहे मुंबई आपल्याला स्वच्छ सुंदर करायची आहे मुंबई हे देशामध्ये नंबर एक शहर जगातलं नंबर एक शहर आपल्याला करायचं आणि म्हणून आपल्याला विनंती करतो की या ठिकाणी राजू पेडणेकर यांच्या जनसंपर्क का कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे इथे सगळ्या लोकांना न्याय मिळेल सर्व जाती धर्माचे लोक येतील अडी अडचणी या ठिकाणी सांगतील आणि त्या सोडवण्याचं काम आमचे सर्व कार्यकर्ते आणि शिवसेना करेल जात पात धर्मभेद न मानता जे जे काही लोकांना अडचणी आहेत ज्या समस्या आहेत त्या सगळ्यांच्या समस्या या ठिकाणी सोडवल्या जातील मी आपल्याला यासाठी पण धन्यवाद देतो की झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण शिवसेना महायुतीच्या उमेदवार रवींद्र वायकर यांना निवडून दिलं त्याबद्दल आपल्याला मनापासून मी धन्यवाद मनापासून अभिनंदन करतो आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा महायुतीला विजय करायचा आहे आपले नगरसेवक या भागातून निवड आले पाहिजे कारण नगरसेवक हा रात्र दिवस आपल्याला मदत करणारा कार्यकर्ता असतो आणि म्हणूनच मेहनत करण्या कार्यकर्ता या विजयी बनाना है और वो काम शिवसेना पिछले कई सालों से कर रही है आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद मनापासून आपल्याला शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र जातीला धर्म देश